गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. राष्ट्रासाठी बलिदान देणारे शहीद संदीप गायकर यांच्या ब्राह्मणवाडा गावी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी भेट घेऊन चौकशी केली. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शहीद संदीप गायकर कुटुंबाला रोख स्वरूपात आर्थिक मदतीचा हात पुढे केला गेला. डॉक्टर सामंत यांच्या हस्ते शहीद संदीप गायकर यांच्या पत्नी दीपाली गायकर आणि त्यांच्या मातापित्यांकडे 5 लाख रुपयांची रोख रक्कम सुपूर्द केली गेली आहे. हा मदतीचा हात शिवसेना परिवाराच्या वतीनं सन्मानपूर्वक दिला गेला. यावेळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, उपजिल्हाप्रमुख एकनाथ यादव तसेच ब्राह्मणवाडा गावचे उपसरपंच गायकर, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी आरोटे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
मुलगा हा एकच मुलगा.
हा मुलगा एकच.
त्या बहिणी दोन साहेब.
ही बहीण.
हां,
ताई, आपलं माहेर कुठलं? माहेर
बेलापूर.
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 बेलापूर, हां,
तुझं माहेर बेलापूर,
बेलापूर.
बेलापूर इथं.
तुझा थापाळे.
थापाळे.
हो, पापड.
हे चुलते, दोघे चुलते. एक मी त्याचा मोठा भाऊ आणि हा एक छोटा भाऊ.
आणि किती वर्ष सेवेमध्ये होता आपला हा?
12.
12.
13, 12-13 वर्ष झाले.
12 वर्ष झाली.
2-3 वर्ष झाली.
हा.
10 तारखेला मेल आला आणि ऑन ड्युटी लगेच गेला. राजा कॅन्सल झाली, बोलवलं.
हा, मला वाटतं दोन गोळ्या लागल्या ना?
नाही,
एक
नाही, एकच.
एकच.
एक गोळी लागली, हेडमध्ये लागली त्याच्या.
एक गोळी, एक पासआउट झाली.
एक पास आउट झाली. एक दुसरा एक जवान होता, त्याला एक इथं लागली, तो वाचला आणि एकाला हाताला लागली होती.
लागली
जे फोटो आलते ना व्हायरल, ते दुसऱ्या जवानाचे होते, तो वाचला. एक इथं छातीत लागलेली होती.
नाही, ते नाही, आपल्या आपल्या डोक्याला
हे डोक्याला हेड
हा, एकच
डोक्यात गेलेली एक लागले.
इंजुरी, एक एक गोळी लागली होती.
तसे त्याच्या कानावर एक गोळी गेली होती आणि डोक्यात गेली
कानावरून एक गेली. 50 मीटरच्या आता अंतर कमी होतं, त्याच्यामुळं हेल्मेट हे होऊन हे झाले ते.
हेल्मेटच्या आतमध्ये.
हो, ते बरोबर असणारे दोघं जण, तिघं जण आपले आहेत ना ऑफिसर, अजून इथंच आहेत आपल्याकडं, डॉक्युमेंटेशनसाठी थांबलेले आहेत सर्वजण ते.
बरोबर, मी माहिती घेतली. शासकीय काही अडचण आली तर साहेब आहेत, सांगा कुठली काही अडचण आली शासकीय.
हो आहे. हो आहे साहेब, आहे. सांगितलं. हो आहे, आम्ही सर्वजण बरोबर आहे आणि तुमचं सर्वांचं सहकार्य आहे.
मी स्थानिक मंडळी कळवत जा, आम्ही मदत करू.
हो हो साहेब, सर ठीक.
सगळे मंडळी आली आपल्या पक्षात.
हो आहे आहे, आपण सर्वच जण संपर्कात आहे सर्वजण, काय अडचण नाही सर.
आईचं माहेर
पिंपळदरी.
पिंपळदरीची. काय आडनाव तिकडचं?
रणदे. गरीब परिस्थिती आहे. 1-1.5 एकर क्षेत्र आहे. शेळ्या मेंढ्या पाळूनच आपला उदरनिर्वाह करून मुलगा शाळा याच्यात गेलेला होता.
आज माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार शासनातील एक मंत्री म्हणून आणि शिवसेनेचा मंत्री म्हणून ज्या सैनिकाच्या निमित्तानं आज आम्ही इथं आलो, ज्याचं दुर्दैवी निधन शहीद झालेलं आहे, त्यांच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. शरददादा देखील आहेत, आमचे राम रेपाळे देखील आहेत. खरं तर आम्हाला सगळ्यांना स्वाभिमान आणि अभिमान आहे की भारत मातेसाठी लढत असताना ते शहीद झाले, परंतु इथं आल्यानंतर ते देखील एकुलते एक होते याची देखील कल्पना आम्हाला आली आणि म्हणून या कुटुंबावर कुठचंही भविष्यात संकट येणार नाही याची जबाबदारी वैयक्तिक आम्ही स्वीकारू, शिवसेना पक्ष म्हणून आम्ही स्वीकारू. आणि त्याच उद्देशानं खरं तर शिंदे साहेबांनी मला इथे पाठवलेलं होतं. भविष्याच्या त्यांच्या पूर्ण म्हणजे आता दोन्ही वयस्क आहेत, परंतु त्यांच्या बहिणी आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना कुठेही शासकीय अडचण येणार नाही किंवा कुठचीही आर्थिक अडचण येणार नाही अशा पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत राहू, त्यांच्या पाठीशी राहू. आज मी त्यांना आज आधार देताना शब्द दिलेला.
शहीदांचं बलिदान देश कधीही विसरणार नाही. त्यांच्या कुटुंबियांच्या मागे राज्य सरकार आणि शिवसेना नेहमीच उभी राहील, असं आश्वासन डॉक्टर उदय सामंत यांनी दिलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Akole. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.